तर भावांनो ओपन केला का व्हिडिओ? तर हे आहे का पाठीगिरणं.
तो कैसे हैं आप लोग? तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो, क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है। खड़ा शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
माझं असं मत आहे की संयम ठेवला आणि लढाई हे आपल्या हिशेबाने करायची असते, त्यांच्या हिशेबाने नाही. राग आला की लगेच सुरू केलं. वा. आपल्या आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं नाही.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनलवर. तर सांगितल्याप्रमाणे मी ॲटिट्यूड व्हिडिओ जर ट्युटोरियल घेऊन आलेलो आहे, बघा व्हिडिओ काय. आणि विषय काय माहिती आहे काय, आज ज्या हिरोवर मी व्हिडिओ बनवला आहे तो जर हिरो म्हणजे हिरो जर कोणाला आवडत नसेल तरी पण व्हिडिओ बघा, काहीतरी नवीन बघायला शिकायला मिळेल काय. नाहीतर त्या हिरोचे फोटो काढून तुम्ही तुमचे फोटो लावू शकताय, तुम्हाला ज्या व्यक्तीचे फोटो पाहिजे ते पण लावू शकताय आणि कडकमध्ये व्हिडिओ बनवू शकताय काय. मग विषय संपलाच घे, त्यासाठी बघा म्हणलं हो. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत काय. आणि जे मटेरियल वापरले पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे, स्किप कर नका, स्किप तर जरा सदा करू नका, पासवर्ड समजणार नाही काय. तर स्टार्टिंगला जो डेमो बघितला का त्याचंच ट्युटोरियल करणार आहे विषय, म्हणजे स्टेटस कसा बनवायचा विषय काय तो. तर बघा व्हिडिओ. चला तर मग डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया, सगळं सांगतो स्टेप बाय स्टेप विषय हार्ड. तर मित्रांनो असा स्टेटस व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी तुम्हाला आपल्या स्क्रीनवर alight motion app दिसत असेल, काही विषय नाही, घरात भेटतो मी विषय हार्ड. तर alight motion download तर करावंच लागेल विषय, त्याची व्हिडिओ काय बनवता येणार नाही विषय. टेलिग्राम चॅनलचं नाव दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवर, नसेल तर काय लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये विषय, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पिनकर मशीनमध्ये alight motion download करा पहिला विषय. केला डाउनलोड केला असेल तर काय विषयच नाही, नसेल तर करा पाठीगिरणं जाऊन विषय हार्ड. ट्विटरला चालू करतो काय विषय नाही. तरी alight motion open करून घ्यायचं, डिस्क्रिप्शनमध्ये एक तुम्हाला ALL material Download Link दिले, ओपन केले पासवर्ड मागते माहिती आहे का विषय नाही. पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठं पण स्किप करणार काय विषय, स्किप करायचा नाही विषय. ते लिंक ओपन केलं तर तुम्हाला पासवर्ड मागते, पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे, पासवर्ड टाका आणि एक्सपोर्ट क्लिक केले सगळं मटेरियल भेटेल, जे फोटो PNG वगैरे सगळंच विषय हार्ड काय. तर तुम्हाला तिथंच बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिसेल, तर ती पण तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. बिटमार्क प्रोजेक्ट काय इम्पोर्ट केलेलं तुम्हाला असं दिसेल काय नाही, बिटमार्क लावून दिल विषय, आपल्याला फोटो चेंज करायचे PNG वगैरे विषय. तर करायचं आहे काय माहिती आहे काय, व्हिडिओ स्टार्टला यायचा विषय अर्धामध्ये स्टार्टला येऊन इथं करायचं आहे, तर प्लसवरती क्लिक करायचं आहे काय, प्लसवरती क्लिक करून इथं इमेज व्हिडिओमध्ये जायचं विषय हार्ड.
नंतर व्ह्यू ऑलवरती जायचं आहे. व्ह्यू ऑलवर गेलो विषय हार्डमध्ये Boys attitude Status editing म्हणून तुम्हाला एवढं मटेरियल दिलं. झिप फाईल विषय hard all material download link open केली का, एक नंबरला जी लिंक आहे का त्यात एवढं मटेरियल भेटून जाईल विषय हार्ड, त्या विषयी नाही. तर बाकी विषय तुम्हाला करायचं आहे काय माहिती आहे का इथून पुढं विषय हे डाउनलोड तर करायचं आहे विषय हार्डमध्ये. तर प्रथमतः विषय तुम्हाला एक इफेक्ट दिला आहे विषय हार्ड, त्या विषयी इथं दिसतंय काय गोल गोल विषय हो, त्याला तर क्लिक करायचं आणि प्लसवरती क्लिक करून याला ॲड करायचं आहे. ॲड झाल्यावर विषय करायचा आहे का इथं मोबाईल ट्रान्सफर आहे का ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केलो विषय तुम्हाला इथं 2 नंबरला दिसत असेल विषय, 2 नंबर ऑप्शन ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे काय. हां, तर त्याच्यावर क्लिक केलो विषय करायचं आहे काय, इथं हे दिसतंय काय फिरतंय गोल, त्याला -90मध्ये रोटेट करून घ्या विषय हार्ड. त्या विषयी -90मध्ये रोटेट केलं विषय बघू शकताय. -90मध्ये रोटेट केलं विषय करायचं काय, 3 नंबर ऑप्शन आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि जी साईज आहे का ती इकडे ढकलून अशी पूर्ण व्हिडिओवरती असं करून घ्यायचा विषय बघू शकताय. असं पूर्ण व्हिडिओवरती असं करून घ्या विषय. एवढं केल्यानंतर विषय करायचं आहे काय माहिती आहे का, सिम्पलमध्ये ऑप्शनवरती क्लिक करून बॅग यायचं, या बाणावरती क्लिक करायचं आहे. भेटणार कशाला का 9.8च्या इथं आलो की ऑप्शनवरती क्लिक करून त्या व्हिडिओला कट करायचं नाही, कट करायचा विषय कट करू नका. तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. 13.26च्या भेटणार कशा आलो का तर ऑप्शनवरती क्लिक करून त्या व्हिडिओला कट करून टाकायचं विषय अर्धमध्ये विषय बघू शकताय असं होईल व्हिडिओ आपला. त्या विषयी नाही एवढं नंतर विषय करायचा आहे काय माहिती आहे सिम्पलमध्ये हो. तर ह्याच्यानंतर विषय करायचा आहे आपल्याला PNG लावले स्टारला विषय PNG लावले विषय स्टार्टला यायचं, स्टार्ट येऊन प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं, वॉलमध्ये जायचं आहे आणि व्हॉइस डाउनलोड केलं मटेरियल ओपन करा विषय. मला इथं PNG त्या विषय इथं पहिला PNG आहे काही, ही PNGला इथं घ्यायचा आहे प्लसवरती क्लिक करून असा, आणि असं PNG तयार झालो विषयाला काय सुद्धा करायचं नाही. सिम्पलमध्ये विषय करायचा या बाणावरती क्लिक करा सिम्पल काय बाणावरती क्लिक करून परत बाणावरती क्लिक करायचं. 9.8च्या भेटणार आलो का त्या ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचा आहे. बाकी विषय पुढे सांगतो तुम्हाला इफेक्ट व्हिडिओ का विषय. तर याच्यानंतर करायचं काय माहिती आहे का, प्लसवरती क्लिक करून इमेजिन व्हिडिओ दुसरा PNG घ्यायचा आहे विषय इथंच दिला आहे. तर दुसरा PNGवर प्लसवरती क्लिक करून ॲड करा विषय अर्ध सांगायची गरज आहे काय, बरं जाऊ द्या सांगितलं काय विषय नाही. त्या बाणावरती क्लिक करून परत बाणावरती क्लिक करायचं आहे, परत बाणावरती क्लिक करा. 13.6.
की संयम ठेवला आणि लढाई हे आपल्या हिशेबाने करायची असते, त्यांच्या हिशेबाने नाही. राग आला की लगेच सुरू केलं. वा वा. आपल्या आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं नाही.
बघितलाच असेल व्हिडिओ किती खतरनाक झालेला आहे. तर बघा आता व्हिडिओ पूर्ण पहिल्यापासून आणि एकदा व्हिडिओ बनवायचे का काय हां, तर जाऊ द्या काय विषय नाही. व्हिडिओ लाईक असेल लाईक करा, मी आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब मला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, विषय आर्ट करा, सगळाच डेक प्रेम तुमचंच विषय. तर भेटू द्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र काय हां.